नमस्कार, तुम्ही ऐकत आहात radio M P S C Guru. मी आर जे उद्धव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा या विशेष कार्यक्रमात. आजचा भाग आहे तिसरा आणि एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालखंडातील विशेष महत्त्वाच्या बाबी आपण जाणून घेत आहोत. कालच आपण एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सत्तर सामाजिक अस्वस्थतेचे पर्व याविषयीची माहिती जाणून घेतली होती. आजच्या भागात आपण एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालखंडातील जनआंदोलन आणि आणीबाणी याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. प्रचंड वादळी व राजकीय उलथापालथीचे दशक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सत्तरच्या दशकाने भारतातील राजकारण, समाजकारण यांना विलक्षण कलाटणी दिली. बिहार, गुजरातमधील विद्यार्थी आंदोलनापासून जयप्रकाश नारायण यांच्या झंझावातापर्यंत आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणीनंतर उसळलेल्या जनक्षोभानंतर त्याच पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान होण्यापर्यंतच्या अनेक घटना पाहणारे हे दशक अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरले. या झंझावाती दशकाचा वेध आपण घेतलाच पाहिजे. भारतीय लोकशाहीच्या इतिहासात सत्तरचे दशक प्रचंडी वादळी आणि राजकीय उलथापालथीचे दशक म्हणून ओळखलं जातं. बांगलादेश मुक्तीनंतर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची लोकप्रियता शिखराला पोचल्याचे आणि आणीबाणीमुळे रसातळाला गेल्याचे याच काळात जनतेनं अनुभवलं होतं. जयप्रकाश नारायण यांच्या झंझावातापुढे या दशकात काँग्रेसचा पालापाचोळा झाला आणि देशाचे प्रथमच विरोधी पक्षाचे सरकार अनुभवले. गुजरात, बिहारमधून सुरू झालेल्या विद्यार्थी आंदोलनाची परिणिती अखेर काँग्रेसच्या पतनात झाली. लोकशाहीच्या सबलीकरणासाठी हा लढा आवश्यक होता. यामुळे विरोधी पक्षांनाही उमेद, विश्वास मिळाला होता. लोकशाहीत सत्तारूढ पक्षाप्रमाणे विरोधकही सक्षम असण्याची गरज असते, तरच सामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळतो. जेपींच्या आंदोलनाने हा हेतू बऱ्याच अंशी साध्य झाला. या आंदोलनानंतर देशात विरोधी राजकीय पक्षांना प्रथमच जनाधार मिळाला. त्यावेळी सरकार फार काळ टिकले नाही. मात्र त्यानंतर विविध निवडणुकात विरोधकांनी सत्ता मिळवून जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आज या देशात असं एकही राज्य नाही की जिथे काँग्रेसेतर पक्षाचे सरकार किमान एकदा तरी सत्तेवर आलेलं नाही. याची मुहूर्तमेढ सत्तरच्या दशकात रोवली गेली. यानंतर जाणून घेऊया बांगलादेशची निर्मिती कशा प्रकारे झाली. दक्षिण आशियातील संतुलन राखण्याच्या दृष्टीने सत्तरच्या दशकात प्रारंभीची एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे सोव्हिएत रशियासमवेत भारताचा झालेला करार. नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी झालेल्या या करारामुळे भारताला सुरक्षिततेची हमी देणारा मित्र मिळाला. अमेरिका व चीन पाकिस्तानची पाठराखण करत असल्याने सत्ता संतुलनाच्या दृष्टीने रशियाची मैत्री होणे फार महत्त्वाची होती. त्याची प्रचिती लगेचच झालेल्या पाकिस्तान युद्धात दिसून आली. पूर्व पाकिस्तानातील अनागोंदी पश्चिम पाकिस्तानातून पाठवलेल्या सैन्याने सुरू केलेले प्रचंड अत्याचार यामुळे पूर्व पाकिस्तानातून लाखोंच्या संख्येने निर्वासित भारतात येऊ लागले होते. याचा भारतावर आर्थिक ताण येऊ लागला. परिस्थिती चिघळत गेली आणि यांचे पर्यवसन तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारत पाकिस्तान युद्धात झालं.
पाकिस्तानी हवाई दलाने, नौदलाने भारतीय ठाण्यांना लक्ष्य केलं. भारतीय सैन्याने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि भारतीय नौदलाने कराची बंदरातील दोन पाकिस्तानी विनाशिकांना जलसमाधी दिली. पाकिस्तानला शह देण्यासाठी भारताने पूर्व पाकिस्तानच्या दिशेने जोरदार आघाडी उघडली. बांगलादेश मुक्त वाहिनीच्या सशस्त्र दलांच्या साथीने भारतीय लष्कराने चार वेगवेगळ्या दिशांनी ढाक्याकडे कूच केलं. पाकिस्तानी लष्कराचा प्रतिकार मोडून काढत महत्त्वाची गावे आणि शहरे काबीज करत भारतीय लष्कराने ढाक्याला सर्व बाजूंनी वेढा घातला. याच दरम्यान अमेरिकेने भारतावर दबाव आणण्यासाठी आपले सातवे आरमार बंगालच्या उपसागरात तैनात करण्याची तयारी सुरू केली. या काळात सोव्हिएत रशियाचे भारताला पूर्ण समर्थन होतं. अखेर पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष हया खान यांनी जनरल नियाजी यांना शरणागती पत्करण्याचे आदेश दिला. सोळा डिसेंबर रोजी भारतीय लष्कराच्या पूर्व विभागाचे lieutenant general J S Arora यांच्यापुढे पाकिस्तानचे जनरल नियाजी यांनी शरणागती पत्करली. त्याच दिवशी बांगलादेशाच्या स्वातंत्र्याची घोषणा करण्यात आली आणि जगाच्या नकाशावर एक नवा देश अवतरला. या युद्धात पाकिस्तानचे आठ हजार सैनिक मारले गेले, तर नव्वद हजार सैनिकांना भारतीय लष्कराने युद्धकैदी म्हणून ताब्यात घेतलं होतं. यानंतर झाला तो म्हणजे महत्त्वपूर्ण सिमला करार. बघूया महत्त्वपूर्ण सिमला करार याविषयीची माहिती. युद्धातील दारुण पराभवानंतर पाकिस्तानचे अध्यक्ष जनरल हया खान यांना राजीनामा द्यावा लागला. जुल्फिकार अली भुत्तो यांच्या नेतृत्वाखाली आशियात म्हणजेच पाकिस्तानात नवे सरकार आले आणि युद्धसमाप्तीनंतर दक्षिण आशियात शांतता प्रस्थापित होण्यासाठी भुत्तो व इंदिरा गांधी यांच्या दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सिमला येथे शिखर बैठकीचे आयोजन करण्यात आलं. यावेळी उभय नेत्यांमध्ये विविध विषयांवर सविस्तर वाटाघाटी झाल्या. दोन्ही देशांमध्ये शांतता नांदावी या हेतूने यावेळी सिमला करार करण्यात आला. काश्मीरसह दोन्ही देशातील सर्व प्रश्न द्विपक्षीय वाटाघाटीचे सोडवायचे आहेत हे या करारात मान्य करण्यात आलं. त्यामुळे काश्मीर प्रश्नी तिसऱ्या देशाच्या मध्यस्थीचे दरवाजे इंदिरा गांधी यांनी कायमचे बंद करून टाकले. त्यामुळे आज पन्नास वर्षानंतरही या कराराचे महत्त्व अबाधित राहिले आहे. गेली पन्नास वर्षे शिमला करारच भारत पाकिस्तान चर्चेचा आधार राहिला आणि बांगलादेश निर्मितीमुळे भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची प्रतिमा जगभर उंचावली. कणखर, मुत्सद्दी, चतुर नेत्या म्हणून जगभर त्यांची ख्याती. देशातील त्यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली. पाकिस्तान विरोधात युद्ध जिंकल्याने देशभर लाभ म्हणजे भारावलेले वातावरण होतं आणि मात्र त्याचा फार काळ काँग्रेसला लाभ उठवता आला नाही आणि अवघ्या दोन तीन वर्षात देशाचे वातावरण पुरते पालटून गेलं. महागाई, भ्रष्टाचारामुळे जनतेत संतापाची भावना होती. त्याचा उद्रेक गुजरातमध्ये झाला आणि या भ्रष्टाचार विरुद्धामध्ये पहिले आंदोलन सुरू झालं. गुजरातची भूमी ही राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची जन्मभूमी, मात्र या राज्यातील काँग्रेसची राजवट भ्रष्टाचारामुळे कुप्रसिद्ध झाली. काँग्रेसचे तरुण नेते चिमनभाई पटेल राज्याचे मुख्यमंत्री होते. याच काळात मोठा दुष्काळ पडला. यामुळे अन्नधान्य, खाद्यतेलाचे भाव आकाशाला भिडले. भ्रष्टाचारात महागाईची भर पडली आणि जनतेच्या रागाला पारावार उरला नाही.
संतापाची ही वाफ अहमदाबादमधील एल डी इंजिनिअरिंगच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या रूपाने बाहेर पडली. मुलांच्या मेसचे मासिक बिल सत्तर रुपयावरून शंभर रुपये झाल्याचे निमित्त घडले आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये या विद्यार्थ्यांनी चिमनभाई सरकार बरखास्त करण्याची मागणी केली आणि आंदोलन सुरू झालं. आंदोलन हिंसक बनू लागलं. मंत्र्यांच्या घरावर मोर्चे निघू लागले. लष्कराला पाचारण करावं लागलं. पोलिसांच्या गोळीबारात अनेकांचा बळी गेला. अखेर पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सरकार बरखास्त करत चिमनभाई पटेल यांची पक्षातून हकालपट्टी केली. भ्रष्टाचाराच्या आरोपावरून एखाद्या मुख्यमंत्र्याला सत्तेतून पायउतार व्हावे लागण्याची देशातील ही पहिलीच घटना होती. भ्रष्टाचार विरोधातील देशातील पहिले यशस्वी आंदोलन म्हणून गुजरातमधील विद्यार्थी आंदोलनाकडे पाहावे लागेल. त्यामुळेच या लढ्याला स्वातंत्र्योत्तर भारतात महत्त्वाचं स्थान आलं. जे पी नावाचा झंझावात सुरू झाला. बिहारमध्ये प्रचंड राजकीय स्थैर्य माजलं होतं. जमिनीच्या विषम वाटपामुळे ग्रामीण भागात असंतोष घुमसत होता, तर शहरात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती आकाशाला भिडल्या होत्या. गुजरातच्या घटनांनी बिहारमधील विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळाली. त्यांनी बिहारमधील गैरकारभाराबद्दल आंदोलन सुरू केलं आणि कम्युनिस्ट पक्षाच्या झेंड्याखाली डावे गट महागाईविरुद्ध एक आले होते. त्यांनी निदर्शनं सुरू केली. अशात त्यांचा लढा पाहून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत देखील आंदोलनाच्या स्पर्धेत उतरली. अभाविप आणि बिगर कम्युनिस्ट गटांनी एकत्रित स्वतःचे एकजुटीचे व्यासपीठ छात्र संघर्ष समिती स्थापन केली. अठरा मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी छात्र संघर्ष समितीने पाटण्यात विधानभवनावर मोर्चा काढला. त्यावेळी जो जमाव होता तो संतप्त झाला. जमावाने सरकारी कचेऱ्या, पोलीस ठाणी, वृत्तपत्रांची कार्यालये आदी वस्तूंना आगी लावल्या. या धुमश्चक्रीत अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले तर तिघांचा बळी गेला. या घटनेनंतर विद्यार्थ्यांनी जयप्रकाश नारायण यांना या आंदोलनाचे नेतृत्व करण्याची विनंती केली. त्यावेळी जयप्रकाश नारायण एकाहत्तर वर्षाचे होते. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी जयप्रकाश नारायण मंत्रिमंडळात सहभागी व्हावेत यासाठी अनेकदा प्रयत्न केले होते. मात्र जेपींनी त्याला ठाम नकार दिला होता. स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले अनेक नेते मंत्री किंवा विविध सरकारी पदांवर विराजमान झाले होते. जयप्रकाश नारायण मात्र सरकारबाहेर राहून जेव्हा त्यांना वाटेल त्यावेळी ते नेहरूंच्या धोरणावर टीका करत असे. त्यामुळे त्यांच्याभोवती एक वेगळंच वलय निर्माण झालं होतं. जयप्रकाशजींचा नैतिक अधिकार मोठा होता. त्यांच्या आगमनाने विद्यार्थी चळवळीला मोठी उभारी आली आणि जेपींनी विद्यार्थ्यांना वर्गांवर बहिष्कार टाकण्यास सांगितलं. शिक्षक सोडून लोकांत एक वर्षभर जागृती निर्माण करण्याचा आदेश दिला. साऱ्या बिहारमध्ये शाळा, महाविद्यालय बंद करू पाहणारे विद्यार्थी आणि पोलिसांच्या मदतीने ती सुरू ठेवण्याचा प्रयत्न करणारे संस्थाचालक असा संघर्ष पेटला.
शहरात याचे लोण अधिकाधिक वेगाने फोफावलं. यानंतर संपूर्ण क्रांतीचे जे स्वप्न होतं त्याची वाटचाल सुरू झाली. जेपींनी पाच जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाटण्यात एका प्रचंड मिरवणुकीचे नेतृत्व केलं. त्याची सांगता गांधी मैदानावरील सभेनं झाली. तेथे जेपींनी संपूर्ण क्रांतीची घोषणा केली. स्वातंत्र्य चळवळीने जी आश्वासनं दिली आहे त्यांच्या पूर्तीसाठी संपूर्ण क्रांती ही आवश्यक आहे असं जेपींनी स्पष्ट केलं. ऐन तारुण्यात असताना त्यांनी जे संपूर्ण क्रांतीचे स्वप्न पाहिले होतं त्यांना प्रत्यक्षात ते आणायचं होतं. लोकांमधील उत्साहाला वळण लावून देशव्यापी लोकचळवळ संघटित करण्याचा त्यांचा मानस होता. त्यासाठी त्यांनी सर्व विरोधक, कामगार संघटना, शेतकरी संघटना एकत्रित येण्याचं आवाहन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून जेपींनी सहा मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी संसदेवर मोर्चाचं आयोजन केलं. याचवेळी जेपींशी चर्चा करावी असं जाहीर आवाहन केंद्रीय मंत्री मोहन धारिया यांनी केलं होतं. त्यांना याचे प्रायश्चित्त भोगावं लागलं. इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळातून त्यांची तत्काळ उचलबांगडी झाली. जेपींचा मोर्चा यशस्वी होऊ नये म्हणून सरकारने कंबरच कसली होती. परंतु बंदीला न जुमानता लोकांचे लोंढेच्या लोंढे राजधानीत धडकू लागले. सहा मार्च रोजी जेपींनी संसदेच्या दिशेने चालायला सुरुवात केली. मोर्चात तब्बल साडेसात लाख लोक सहभागी झाले. बोट क्लबवर जेपींनी हृदयाला ठाव घालणारे भाषण केले आणि त्यानंतर घडली ती गोष्ट म्हणजे आणीबाणीने अख्खा देश हादरून निघाला. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबादच्या उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे पंतप्रधान इंदिरा गांधी यांची लोकसभेची निवडणूक अवैध ठरवली. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी घोषित केली आणि एकच हल्ला कल्लोळ माजला. जेपींसह विरोधी पक्षांच्या सर्व नेत्यांना अटक करण्यात आली. वृत्तपत्रांवर बंधने लादण्यात आली. यावेळी देशभरात सुमारे छत्तीस हजार जणांना मिसाखाली अटक करण्यात आली होती. या काळात लोकशाही हक्काची प्रचंड गळचेपी झाली. पुढे दीड वर्ष देशात आणीबाणीचे पर्व सुरू होते. सर्व विरोधकांनी आणीबाणी विरोधात देशव्यापी लढा उभारला. भारताच्या लोकशाही इतिहासातील हा काळा कालखंड मानला जातो. विनोबा भावेंनी आणीबाणीचे वर्णन अनुशासन पर्व असं केल्याने मोठा वाद निर्माण झाला. पुढे त्यांनी व जे कृष्णमूर्ती आणि आणीबाणी उठवण्यासाठी प्रयत्न केले. अखेर अठरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी इंदिरा गांधींनी आणीबाणी समाप्तीची घोषणा करीत निवडणुका जाहीर केल्या. सर्वांसाठी हा आश्चर्याचा धक्का होता. आकाशवाणीवरून देशाला संबोधित करताना तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी म्हणाल्या, अठरा महिन्यांपूर्वी देश संकटाच्या खाईत लोटला जाणार होता. त्यामुळे आणीबाणी लावावी लागली. आता परिस्थिती सुधारल्याने आपण निवडणुका घेऊ शकतो. यानंतर अवघ्या चार दिवसांनी तेवीस जानेवारीला जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाच्या स्थापनेची औपचारिक घोषणा करण्यात आली. या निवडणुकीत जे पी मुख्य प्रचारक होते. प्रकृती साथ देत नसतानाही त्यांनी देशाच्या मोठ्या शहरात लाखोच्या सभा घेतल्या. ज्यावेळी जेपींचा इतका प्रभाव होता की त्यांच्या झंझावातासमोर सारे निष्प्रभ ठरत होते.
यानंतर धक्कादायक निवडणुकीचा निकाल हा जाहीर झाला. बावीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी या ऐतिहासिक निवडणुकीचे निकाल लागले आणि देशाच्या इतिहासातील धक्कादायक निकालांनी व्यापलेली ही निवडणूक होती. प्रत्यक्ष पंतप्रधान इंदिरा गांधी सुरक्षित अशा रायबरेली मतदारसंघातून पराभूत झाल्या, तर शेजारी अमेठीत संजय गांधी यांनी साधे नामोनिशान नसलेल्या विद्यार्थ्याने हरवलं. इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळातील एकोणपन्नासपैकी तब्बल चौतीस मंत्री पराभूत झाले आणि लोकसभेत पाचशे बेचाळीस जागांपैकी जनता पक्ष व मित्रपक्षांना मिळून तीनशेहून जास्त जागा तर काँग्रेसला अवघ्या एकशे चोपन्न जागा मिळाल्या. उत्तर प्रदेशात सर्व पंच्याऐंशी तर बिहारमध्ये सर्व चोपन्न जागांवर काँग्रेस पराभूत झाली. देशात प्रथमच बिगर काँग्रेस सरकार सत्तेवर आलं, पण सुरुवातीपासूनच पंतप्रधान कोणाला बनवायचं यावरून संघर्ष झाला. अखेर जे पी आणि जे पी कृपलानी यांना या ज्येष्ठ नेत्यांनी ठरवल्याप्रमाणे मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. अंतर्गत वादामुळे जनता सरकारचा प्रयोग फार काळ चालला नाही. अवघ्या सव्वा दोन वर्षात सरकार कोसळलं आणि पुढच्याच निवडणुकीत इंदिराजींनी पुन्हा सत्तेवर आल्या आणि दहा जानेवारी एकोणीसशे ऐंशी रोजी त्या पुन्हा पंतप्रधान बनल्या. यानंतर जी झाली ती भारतीय जनता पक्षाची स्थापना. एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर जनता पक्षातून पूर्वाश्रमीचे जनसंघाचे लोक बाहेर पडले. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी अटल बिहारी वाजपेयी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्याची घोषणा करण्यात आली आणि या पक्षातील सर्व प्रमुख नेते व कार्यकर्ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या आधी जनसंघात होते. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भाजप लोकसभेची पहिली निवडणूक लढले. त्यावेळी पक्षाचे केवळ दोन खासदार निवडून आले. मात्र या पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कधीच हार मानली नाही. कुशल संघटन, बिगर काँग्रेसवाद घेऊन पुढे निघालेल्या भाजपाने आज देशातील सर्वात बलवान पक्ष म्हणून ख्याती मिळवली आहे. अशा प्रकारे राजकीय उलथापालथीचे हे दशक ठरलं होतं. नंतर एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी मधल्या महत्त्वाचा घटनाक्रम आपण जाणून घेऊ. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये दहा मार्च या रोजी गरिबी हटावाचा नारा देत लोकसभा निवडणुकीत उतरलेल्या इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला लक्षणीय यश एकूण तीनशे बावन्न जागांवर विजय मिळवला होता. नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारत आणि सोव्हिएत रशिया यांच्यामध्ये परस्पर सुरक्षिततेची हमी देणारा ऐतिहासिक मैत्री करार झाला. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी उपग्रह अंतरिक्ष प्रक्षेपित करण्यासाठी श्रीहरिकोटा येथील अवकाश तळ हे कार्यान्वित झालेलं होतं. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारत पाकिस्तान दरम्यान युद्धाला तोंड फुटलं. हे युद्ध सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरपर्यंत सुरू राहिलं. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून पाकिस्तानात समाविष्ट असलेला पूर्व पाकिस्तानचा भाग युद्धानंतर पाकिस्तानातून विलग झाला आणि बांगलादेश हे नवे राष्ट्र उदयास आलं. तीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संस्थानिकांचे तनखे व विशेषाधिकार रद्द करण्याबाबतच्या घटना दुरुस्तीला राष्ट्रपतींची मंजुरी देखील झाली.
पुढे एकोणीसशे बहात्तरमध्ये एकवीस जानेवारीला ईशान्य भारतातील मेघालय, मणिपूर, त्रिपुरा या प्रांतांना स्वतंत्र घटक राज्याचा दर्जा प्रदान झाला. त्यानंतर चोवीस मे एकोणीसशे बहात्तर रोजी नामदेव ढसाळ यांच्या नेतृत्वाखाली दलित पॅन्थर या संघटनेची मुंबईत स्थापना झाली. तीन जुलै एकोणीसशे बहात्तरला भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुत्तो यांच्या सिमला करार झाला. यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाचा दहा अधिक दोन अधिक तीन आकृतिबंध लागू करण्यात आला. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये भीषण दुष्काळ, महाराष्ट्रात तीस हजार गावे या दुष्काळात होरपळून निघाली. रेशनसाठी दुकानांसमोर मोठ्या रांगा एकोणीसशे बहात्तर या कालखंडात लागलेल्या आपल्याला आढळून आल्या. यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये जानेवारीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या भ्रष्टाचार विरोधात देशातील पहिले जनआंदोलन गुजरातमध्ये सरकारविरुद्ध विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू झालं आणि अठरा मे रोजी राजस्थानातील पोखरण येथे भूगर्भात अणुचाचणी यशस्वी करण्यात आली. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी आंदोलनाचे देशव्यापी जन आंदोलनात रूपांतर झालं होतं. यापुढे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जूनमध्ये गुजरात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झालेला होता. नंतर बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या एकोणीसशे एकाहत्तरमधील लोकसभा निवडणुकीविरुद्ध राज नारायण यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेचा निकाल आला. न्यायमूर्ती जगमोहन सिंहा यांनी गांधी यांची निवड अवैध ठरवून सहा वर्षांसाठी निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवलं. चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधी यांनी संसदेत मतदान करू नये या अटीवर पंतप्रधान म्हणून राहण्यास सर्वोच्च न्यायालयाची मान्यता मिळवली. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली विरोधकाचे रामलीला मैदानावर प्रचंड आंदोलन झालं. सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधींकडून आणीबाणीची घोषणा, देशभरात अनेक विरोधी नेत्यांना अटक झाली. सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींची निवड वैध असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा एकमुखी निर्णय झाला. बारा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी प्रकृतीच्या कारणास्तव जयप्रकाश नारायण यांची कारागृहातून मुक्तता झाली. तेरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी महागाईच्या विरोधात ज्येष्ठ समाजवादी नेत्या मृणाल गोरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत मध्यमवर्गीय कारभार गृहिणींच्या लाटणे मोर्चाखाली आणण्यात आला. एकोणीसशे शहात्तर साली जूनमध्ये बडोदा डायनामाइट खटल्यात जॉर्ज फर्नांडिस यांना अटक झाली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जानेवारीत मार्चमध्ये निवडणुका घेण्याची इंदिरा गांधी यांची घोषणा तर विरोधी जनता पक्षाची स्थापना करण्यात आली. तसेच मार्चमध्ये लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधी नेतृत्वाखाली काँग्रेसचा पराभव झाला. जनता पक्षाला घवघवीत यश प्राप्त झालं होतं. चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये मोरारजी देसाई यांचा पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला. देशात प्रथमच काँग्रेसेतर सरकारची स्थापना झाली होती आणि बडोदा डायनामाइट खटल्यातील आरोपींची नव्या सरकारकडून मुक्तता करण्यात आली.
एकोणीसशे सत्याहत्तर मेमध्ये इंदिरा गांधींवरील गुन्ह्यांच्या चौकशीसाठी जनता सरकारकडून शहा आयोगाची नियुक्ती करण्यात आली. तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी जनता सरकारकडून इंदिरा गांधींना अटक झाली आणि दुसऱ्या दिवशी मुक्तता देखील करण्यात आली. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये अठ्ठावीस जुलैला पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या राजीनाम्यानंतर चरणसिंह यांचा पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला. पुढे नऊ ऑगस्टला शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली चाकणला शेतकरी संघटनेची स्थापना करण्यात आली. यानंतर वीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी चरणसिंह सरकारचा राजीनामा देण्यात आला. एकोणीसशे ऐंशीचे पर्व यामध्ये आठ जानेवारीला लोकसभा निवडणुकीत काँग्रेस इंदिरा पक्षाला दोन तृतीयांश बहुमत तर जनता पक्ष पराभूत झालं. चौदा जानेवारी इंदिरा गांधींचा पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी भारतीय जनता पक्षाची स्थापना देखील झाली. मित्रांनो, आज आपण एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालखंडातील स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग तीन यामध्ये जनआंदोलन आणि आणीबाणी विषयकच्या बाबी जाणून घेतल्या. असे विशेष माहिती आपण पुढील सत्रात देखील जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग चार एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालखंडातील विशेष माहिती, आधुनिकतेची कास धरलेलं स्थित्यंतराचं पर्व याविषयीची माहिती आपण पुढील भागात जाणून घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा पुढील सर्व कार्यक्रम. मी आर जे उद्धव तुम्हा सर्वांची रजा घेतो. ऐकत रहा radio M P S C Guru. अधिक माहितीसाठी आमचं स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल देखील आहे, तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. तुम्हाला सर्व कार्यक्रम कसे वाटतात यासंबंधीची प्रतिक्रिया तुम्ही व्हॉट्सअप क्रमांकावर देऊ शकतात. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, अर्थात eight six nine eight eight six nine eight eight zero. धन्यवाद.